नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय राऊत, ANKUR HITECH FARMING. चंदन शेतीच्या संदर्भामध्ये आपण नेहमीच वेगवेगळे माझे व्हिडिओ बघत असाल. मित्रांनो, खूप दिवसापासून एक व्हिडिओ बनवायची सगळ्यांची मागणी होती, खूप शेतकऱ्यांची मागणी होती की चंदनाची रोप निर्मिती कशा पद्धतीने केली जाते. याच्या अगोदर एक मी व्हिडिओ बनवलेला आहे हिंदी भाषेमध्ये, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता की बियाण्याचं प्रिपरेशन कसं करायचं आणि बियाणं कशा पद्धतीने टाकायचं आणि ते तयार झाल्यावर आपण बियाणं कसं येतो. आता हे जे माझ्या बाजूला आपल्याला दिसत असेल हे चंदनाचं बियाणं साधारणतः याला 25 ते 28 दिवस झालेले आहेत. या प्लॉटमध्ये आपण बियाणं टाकलं होतं, हे कशा पद्धतीने टाकलं होतं, ह्याचं लँड प्रिपरेशन कसं केलेलं आहे हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, ते आपण जाऊन बघू शकता. मित्रांनो, हे बेडवरती बियाणं आपण टाकलं, याची रोप निर्मिती झाली आहे. दोन पद्धतीनं आपण याची लागवड करतो, जसं मी म्हणलो की त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण माहिती दिलेलीच आहे. एक जी आहे ते अशा पद्धतीने टोकन करू शकतो बेडवर बेड बियाणं टाकून, आणि दुसरं जे आहे डायरेक्ट बॅगमध्ये बियाणं टाकू शकतो. पण त्याची जर तुम्हाला खात्री असेल, तुम्हाला त्याचं ज्ञान असेल तर तिथं जर्मिनेशन छान होतं. आणि जर तुमच्याकडे ज्ञान कमी असेल तर ही पद्धत तुम्हाला कधीही सोयीस्कर पडते चांगल्या पद्धतीनं. तर आता हे उगवलेलं बियाणं आपण बॅगमध्ये कसं शिफ्ट करतो हे आपण पुढे पाहणार आहोत. तर हे बियाणं आपण कशा पद्धतीनं उगवलं आहे आणि ह्याची लागण कशी झालेली आहे. आता हे 28 साधारणतः दिवस झालेले आहेत. याच्यामध्ये हे आपण बियाणं वगैरे हे अशा पद्धतीचे याचे मूळ आहे. साधारणतः 3 ते 4 इंचापेक्षा जास्त याचे मूळ आहे. बेड पूर्ण ओलं केलेलं आहे, याची अवस्था ही असल्यामुळं. आणि मी बरेचदा म्हणतो, काही व्हिडिओमध्येही मी अगोदर म्हणलेलं आहे की बियाण्याच्या जर्मिनेशनची कुठलीही गॅरंटी नसते, कुठलंही याची शाश्वती नाही की ते किती प्रमाणामध्ये त्याचं जर्मिनेशन होईल. आपण बघू शकता याचं 50%पेक्षाही कमी जर्मिनेशन आहे. हे न उगवलेलं बियाणं तुम्हाला इथं हे दिसत असेल खाली, जे आपल्याकडे इथं 50 ते 60%च्या आसपास जर्मिनेशन झालं आणि बाकीचं बियाणं खराब झालेलं आहे. तर हे नेहमी होत राहतं, त्याची गॅरंटी काही नाहीये. हे अशा पद्धतीनं आपण हे जे रोपं काढतोय, काढलेली रोपं हे आपण एका ओल्या कपड्यामध्ये ठेवतोय. आपण या कपड्यामध्ये असं या पद्धतीने ठेवतोय, कारण आपल्याला लागवडीसाठी नाही म्हणलं तरी एखादा अवधी लागतो. या अशा पद्धतीनं काढून त्याला ओल्या कपड्यामध्ये ठेवणार आहोत आपण, आणि याची लागवड आपण पुढे नेऊन पॉलिथिन बॅगमध्ये करणार आहोत.
मित्रांनो, मला आणखी एक आवर्जून आपल्याला विषय सांगायचा होता. मागच्या काही वर्षापासून यूट्यूबवरती खूप काही व्हिडिओ टाकले. काही लोकांनी तर माझ्या नावासहित व्हिडिओ टाकले की छोटं रोप लावू नये, छोटं रोप लावल्यानंतर येत नाही. पण मित्रांनो, रोप निर्मिती जेव्हा आम्ही करतो ते छोट्या रोपापासूनच करतो. रोप मोठं आहे का छोटं आहे त्या शेतकऱ्यावरती डिपेंड करते किंवा ते मेहनत कशा पद्धतीनं करतो त्याच्यावरती आहे. 2 इंचाचं रोप लावलं, 5 इंचाचं रोप लावलं तरी काही फरक पडत नाही. मोर्टॅलिटी रेशो थोडाफार जास्त असू शकतो छोट्या रोपांमध्ये आणि जे मोठे रोपं झालेले असतात त्याच्यामध्ये मरण्याचं प्रमाण कमी असू शकतं. पण हे अत्यंत चुकीचं आहे की 2 फुटाचंच रोप लावावं, 3 फुटाचंच लावावं, अजिबात नाही. तुम्ही काळजी घेणारे जर असाल आणि आत्ता जे मी सिंगल एक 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 रोपटं काढलंय सीडपासून तयार झालेलं, हे रोपटं सुद्धा तुम्ही डायरेक्ट जमिनीमध्ये प्लॅन करू शकता. त्याच्यासाठी कालावधी लागतो तो जून ते सप्टेंबरचा कालावधी. त्यावेळेस वातावरण खूप छान असतं आणि याच्यासाठी हे लागवड केल्यानंतर हे रोपं जगवण्यासाठी तुमच्याकडं सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याला ज्या होणाऱ्या ज्या रोगराई आहेत, बुरशी असेल, हे तुम्हाला ओळखणं गरजेचं असतं. हे जर तुम्हाला येत असेल ना तर हे सिंगल रोप जे 2 रुपये 3 रुपयाला मिळतं किंवा जंगलामध्ये नॅचरली पद्धतीने उगवलं असतं ते नेऊनही आपण लागवड करू शकता. पण त्यासाठी आवश्यक आहे तुमच्याकडं सखोल ज्ञान असण्याची. तर चला मित्रांनो, पुढे आपण पिशवीमध्ये हे प्लांट कसं करतोय ते पाहूयात. तर आपण आता बोलल्याप्रमाणे की आपण प्रत्यक्ष बेडमध्ये कशा पद्धतीने लागवड करतोय, आपण कशी करतोय हे आपण बघतोय. ह्या ज्या पिशव्या पाहताय तुम्ही, ह्या पूर्ण पाण्यानं अगोदर ओल्या केलेल्या आहेत. या पिशव्यांना पूर्ण भिजवलेलं आहे. या भिजवलेल्या पिशव्यामध्ये आपण अशा कुठल्याही काठीच्या साहाय्याने आपण छोटंसं होल करणार आहोत किंवा हे करणार आहोत हे अशा पद्धतीनं. हे आणि हे जी रोपं आहेत आपण उपसलेली, याची पूर्णपणे हे जे मूळ आहे हे पूर्णपणे मूळ खाली जाईल. एका बोटानं आपण धरलं आहे, आतमध्ये सोडतोय आणि याला दाबून घेतोय आपण याला. हे सिंपल हे अशा पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे. याला फार काही अशी विशेष माहिती किंवा टेक्निकली माणूस लागतो अशातला काही पार्ट नाही. हा सहज पद्धतीनं आपण याला लावू शकतो. इतकंच आहे, लावल्यानंतर जे रोपटं आहे हे 2 बोटाने व्यवस्थित लावलं पाहिजे. आपण पाहताय कशा पद्धतीने हे लागवड करतायत. रोपं जर सशक्त असतील तर आपण एक रोप लावू शकतो. जे रोपं आपल्याला कमजोर आणि अनहेल्दी वाटतात अशी 2-2 रोपे आपण लागवड करू शकतो. आपण एकदम या पद्धतीनं आपण याला करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने.
खूप छान पद्धत आहे ही. याच्यामध्ये 10%पेक्षा अधिक मॉर्टॅलिटी होत नाही, कारण आमचा मागच्या 10 वर्षाचा अनुभव आहे. या 10 वर्षाच्या अनुभवामध्ये ही पद्धत खूप चांगली आहे नवीन रोप निर्मिती करणाऱ्यासाठी किंवा नवीन व्यक्तीसाठी. ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांना माहिती आहे, ते शेतकरी किंवा ते रोपवाटिका ज्यांना करायचे आहे किंवा रोप बनवायचे आहे, ते तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. खूप छान पद्धतीने होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे, आता आज आपण रोपांची लागवड केलेली आहे. आजच किंवा उद्याला आपण याला बुरशीनाशक देणं फार गरजेचं आहे. मुळांची वाढ व्हावी म्हणून ह्युमिक ॲसिड आणि ह्याला बुरशी किंवा फंगस लागू नये म्हणून आपण याला फंगीसाईड देऊ शकतो. बाकी इतर काही काळजी नाही आहेत. अशा पद्धतीने लागवड करून आपण ही रोपे बनवू शकता. चंदनाची रोपं घरच्या घरी किंवा शेतकऱ्यासाठी लागवडीसाठी करू शकता. बाकी जी मगाशी मी म्हटलं की रोप विक्री करण्यासाठी, स्वतःची रोपं महागाने विकण्यासाठी खूप काही लोक अज्ञानापोटी बोलतात की छोटं रोप लावू नये, असं करू नये, आमचं टिश्यूचं रोप आहे, आमचं तसं आहे, आमची विशेष आहे. असं काही नाही मित्रांनो, इतकंच आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं आहे की बियाणं जे आहे ते चांगल्या मातृवृक्षाचं असावं. बाकी याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरी रोपं करून लावा, नर्सरीतून आणा, लहान आणा, मोठं आणा. तुम्ही काळजी जर घेतलात तर लहान रोप ही खूप छान पद्धतीने चिटकतं. तुमच्याकडे तुम्ही जर काळजी नाही घेतली तर मोठ्यातलं मोठं रोप जरी लावलं तेही मरू शकतं. तर आजच्यासाठी हे इतकंच. परत भेटूया चंदन शेती आणि चंदनाच्या माहितीबद्दल परत नवीन एका व्हिडिओसाठी. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.